नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
चिंचवाड येथील माशाच्या जाळीत अडकलेल्या मगरीला जीवदान. चिंचवाड तालुका शिरोळ येथील कृष्णा नदीत माशाच्या जाळीत सुमारे सात फूट लांबीची मगर अडकली होती. स्थानिक प्राणीमित्रांनी धाव घेऊन या मगरीला जीवदान दिले. त्यानंतर या मगरीला कोल्हापूर जिल्हा वन्यजीव बचाव पथकाच्या स्वाधीन केलं. दरम्यान कृष्णा नदी पात्रात मगरींचा वावर वाढल्यानं नदीकाठावरील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले. चिंचवड येथील कृष्णा नदीत मासे पकडण्यासाठी सोडण्यात आलेल्या जाळीमध्ये मगर अडकल्याचं नागरिकांना सोमवारी सकाळी आढळून आलं. त्या स्थानिक प्राणीमित्र विजय ठोमके, हनुमंत न्हावी हडपद, सुशांत ठोमके, युवराज नंदीवाले, शशिकांत ठोमके, सुनील ठोमके, महेंद्र सातपुते, सुहास मोहिते व अक्षय मगदुम यांनी जाळीत अडकलेल्या मगरीला सुखरूपपणे बाहेर काढून कोल्हापूर जिल्हा वन्यजीव बचाव पथकाच्या स्वाधीन केलं. या ठिकाणी वनपाल संजय कांबळे, शिरोळ तालुका वनरक्षक अरुण खामकर, वनरक्षक हातकणंगले मंगेश वंजारे, वन्यजीव पता बचाव पथक कोल्हापूर व चिंचवाड ग्रामस्थ उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.